नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजची विशेष बातमी पाच लाखांच्या हुंड्यासाठी नवविवाहितेचा सासरी नागपूरात छळ विवाहितेच्या वडिलांची भंडारा पोलिसात तक्रार मुलीला सासरी सुखात ठेवायचे असेल तर पाच लाखांचा हुंडा द्या अन्यथा तुमच्या मुलीला घरी परत घेऊन जा आमचे नक्षल्यांशी संबंध असून तुम्ही पोलिसात गेल्यास तुमच्या कुटुंबाला ठार करू अशी धमकी देत नागपूरच्या सासरकडील मंडळींनी नवविवाहितेला अंगावरील कपड्यांसकट घरातून हाकलून लावत माहेरी परत पाठवला आहे हा धक्कादायक प्रकार भंडारा येथील वैभवीसोबत घडलाय भंडारा येथील प्रतीक तांबोळी यांची मानसकन्या वैभवीचा विवाह एकोणीस जानेवारीला नागपूरच्या शांतीनगर येथील मुदलियार लेआउट येथील राजेंद्र डेकाटे वयवर्ष पंचावन्न यांचा मुलगा अभिषेक उर्फ गुणेश्वर अट वैवर्ष अठ्ठावीस याच्यासोबत झाला विवाहानंतर वैभवीचा पती अभिषेक सासरे राजेंद्र सासू माधुरी वैवर्ष एकोणपन्नास आणि ननन नंदिनी वैवर्ष तेवीस यांनी हुंड्यासाठी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू केला माहेरहून होऊन पाच लाख रुपये हुंडा घेऊन असा त्यांचा तगादा होता वडिलांनी एवढी रक्कम देण्यास असमर्थता दाखवताच सासरकडील मंडळींनी वैभवीला वीस मार्चला घरातून हाकलून लावत माहेरी पाठवलं त्यानंतर वैभवीचे कुटुंबीय तडजोडीसाठी नागपूर येथे सासरी गेले असता त्यांना पाच लाख रुपये द्या अशी धमकी दिली आणि या प्रकरणी नवविवाहितेचे मानस वडील प्रतीक तांबोळी यांनी भंडारा पोलिसात वैभवीच्या सासरकडील मंडळींविरोधात भंडारा पोलिसात दा तक्रार दाखल केली तक्रारीवरून पती अभिषेक सासरे राजेंद्र सासू माधुरी ननन नंदिनी यांच्या विरोधात हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे काय सांगाल सर प्रतीक तांबोली यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी चढ झाला आणि त्यांचे जावयाचे नक्षलांशी संबंध असल्याचे त्यांनी आरोप केला यावर काय सांगाल दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला एक वैष्णवी अभिषेक डेकाटे त्यांच्या वडिलांचं नाव प्रतीक तांबोळी ती वैष्णवी प्रॉपर राहणारी भंडाऱ्याची आहे आणि तिचं लग्न दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर येथे डेकाटे कुटुंब यामध्ये झालं होतं परंतु लग्न झाल्यापासूनच तिला सासरच्या लोकांनी मानसिक शारीरिक छळ केल्याची त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती यापूर्वी भरोसा सेलला देखील आम्ही पाठवून त्यांचं दोन्ही पक्षांना बोलावून त्यांचं स तिथे सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला होता परंतु ते काही जमलं नाही शेवटी का अठ्ठावीस तारखेला तिने रिपोर्ट दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सेक्शन पंच्याऐंशी बी एन एस आणि तीनशे एकावन्न तीनशे बावन्न तीन, तीन, तीन पाच बी एन एस प्रमाणे असे गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये वैष्णवी वैष्णवी डेकाटेचे पती सासरे त्याच्यानंतर त्यांचे सासू आणि नंद असे चार लोकांविरुद्ध मानसिक त्रास आणि उंड्याची मागणी केल्या या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे वैष्णवीचे कुटुंब हे नागपूरमध्ये राहतात त्यांनी त्यांच्या वडिलांनी तसा आरोप केला होता की के यांचे नक्षल्यांशी संबंध आहेत पण तसं आधी तर पावित्र काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही सध्या गुन्ह्याचा तपास आ, एक महिला अधिकाऱ्यांकडं आम्ही दिलेला आहे वी के मॅडमकडं आणि त्यांच्या याच्यामध्ये तो तपास चालू आहे आणि जर तपासामध्ये काय अशा गोष्टी आढळून आल्यास तर पुढील कारवाई कर आम्ही करेल